आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आयुष्यात आत्तापर्यंत कधीही असं दृश्य पाहायला मिळालं नसेल असं हे DP जळतानाचं दृश्य. यालाच म्हणतात दुष्काळात तेरावा महिना. पावसाचा थेंब आभाळातून खाली येण्यापूर्वीच जालन्याची वीज दिवस दिवस गायब होते. त्यात आज नूतन वसाहत येथील DPची जळून राख झाली. प्रयागनगर, उत्तमचंद जांगडानगर या भागाला या DPवरून वीज पुरवठा होतो. एखाद्या चित्रपटातील दृश्याला लाजवेल असं हे DP जळतानाचे दृश्य आहे. याच DPजवळ MH 12 CP 1111 ही स्कॉर्पिओ उभी होती. DP जळताना तेलाचे मोठे लोळ या वाहनावर पडले. सुदैवाने परिसरातील व्यावसायिकांच्या ते लक्षात आल्याने वाहन ढकलत इतरत्र नेले, म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. अन्यथा या वाहनाचा मोठा स्फोट झाला असता. दरम्यान यामध्ये वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. DPची आग विझवल्यानंतर DPवरून जाणारे फायबर ऑप्टिकचे केबल आकाशात बराच वेळ जळत होते. DP जळतानाची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य फक्त EDTV जालनावर. आपण पाहत आहात DP कशी जळते याचेही दृश्य आहेत. सुदैवाने DP जळताना कोणतीही जीवितहानी झाली नाही. वीज वितरण कंपनीचे अधिकारी या ठिकाणी पोहोचले आहेत. दरम्यान आज वीज पुरवठा सुरळीत होण्याची शक्यता कमीच असल्याचे त्यांनी सांगितले आहे.